जालन्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. जालन्यात एका 7 वर्षीय चिमुकल्यावर मोकाट कुत्र्यांचा हल्ला. जालना शहरातील रहमानगंज भागातील घटना. खान अनस असं या चिमुकल्या मुलाचे नाव. कुत्र्याच्या हल्ल्यात चिमुकला गंभीर जखमी. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. जालन्यात एका 7 वर्षीय चिमुकल्यावर मोकाट कुत्र्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. जालना शहरातील रहमानगंज भागात ही घटना घडल्याचे समजतंय. अनस असं या चिमुकल्या मुलाचे नाव आहे. अनस हा घराबाहेर त्यांच्या दोन भावंडासह खेळत होता. या दरम्यान पाठीमागून दोन मोकाट कुत्रे त्यांच्या अंगावर धावत गेले. यापैकी एकाने अनस याच्यावर हल्ला केला. या घटनेत चिमुकला गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान कुत्र्याच्या हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून यामुळे शहरातील मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.